तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील मोताळा तालुक्यात 2024मध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. सरकारने त्याला 100% नुकसान भरपाई जाहीर केली, पण तलाठ्यांनी तोंड पाहून लाच घेऊन पंचनामे केल्यामुळे काही शेतकऱ्यांना 60% तर काही 100% नुकसान भरपाई मिळाली. ही मिळालेली नुकसान भरपाई सरसकट 100% मिळण्यात यावी या मागणीसाठी स्थानिक तहसीलमध्ये भर पावसात बसून शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. जोपर्यंत तहसीलदार येत नाही तोपर्यंत उठणार नाही अशी भूमिका घेतल्याने अखेर तहसीलदार स्वतः आले आणि त्यांनी निवेदन स्वीकारलं. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की 2024मध्ये झालेल्या अतिवृष्टीत तलाठ्यांनी पैसे घेऊन पंचनामे केले, त्यामुळे काही शेतकऱ्यांना 100 तर काहींना 60% नुकसान भरपाई मिळाली. ही मिळालेली नुकसान भरपाई सरसकट 100% करून संबंधित तलाठ्यांवर कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. सदर निवेदन देतेवेळी युवासेना उपजिल्हा प्रमुख शुभम घोंगटे, उपसरपंच भगवान थाटे, ग्रामपंचायत सदस्य गणेश थाटे, मोहन घोंगटे, पांडुरंग पाटील, गुलाबराव घोंगटे, गजानन घोंगटे यांच्यासह तालुका परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.
अतिवृष्टीच्या 2024च्या अनुदानामध्ये तहसीलने खूप मोठा घोळ केलेला आहे. तहसीलदाराने खूप मोठा घोळ केलेला आहे. तलाठीपासून, ग्रामसेवकपासून, कृषी सहाय्यकापासून सगळे सगळे या घोळामध्ये सामील आहेत. काही शेतकऱ्यांना मागचं 2024चं अनुदान हे 60% मिळालेलं असून काहींना 100% मिळालेलं आहे. एका शेतकऱ्याच्या बांधावर 100% नुकसान आणि एकाच्या 60% का? काहींनी पैसे देऊन, टेबल खालून पैसे घेऊन तलाठ्यांनी या ठिकाणी हे काम केलेलं आहे. यासाठी आम्ही तहसीलदाराला निवेदन देण्यासाठी आलो होतो. तहसीलदाराला निवेदन देण्यासाठी आम्ही आलो होतो. तहसीलदार या ठिकाणी पळून गेला. त्यासाठी की मी भर पावसात हे आंदोलन करत आहे. जोपर्यंत आम्हाला आमचं अनुदान मिळत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही.